नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. दिनांक 17 डिसेंबर 2025 रोजी संग्रामपूर तालुका वसाडी PHC मध्ये औषधे जाळल्याचा प्रकार उघड. मुदतबाह्य औषधांची नियमबाह्य विल्हेवाट, जिल्हा आरोग्य विभागाची सखोल चौकशी सुरू. संग्रामपूर तालुक्यातील वसाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधे जाळल्याचा गंभीर प्रकार समोर आल्यानंतर आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. दिनांक डिसेंबर 17 रोजी या घटनेबाबत प्रसारमाध्यमांत वृत्त प्रकाशित होताच जिल्हा आरोग्य प्रशासनाने तातडीने दखल घेत चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणाच्या प्राथमिक चौकशीसाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर मारोडे यांनी वसाडी प्राथमिक आरोग्य केंद्रास प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. चौकशीत जाळण्यात आलेली औषधे ही मुदतबाह्य असल्याचे स्पष्ट झाले. मात्र या औषधांची विल्हेवाट लावताना शासनाने निश्चित केलेल्या अधिकृत व विहित प्रक्रियेचे उल्लंघन झाल्याचे समोर आले आहे. प्राप्त माहितीनुसार संबंधित आरोग्य केंद्रातील काही कर्मचाऱ्यांनी कोणतीही पूर्वपरवानगी न घेता तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना कल्पना न देता औषधे जाळली. शासनाच्या नियमांनुसार मुदतबाह्य औषधांची नोंद ठेवून ठराविक संस्थेमार्फत व अधिकृत पद्धतीने विल्हेवाट लावणे बंधनकारक असताना या प्रकरणात नियमांना बगल देण्यात आल्याचे प्राथमिक चौकशीत निष्पन्न झाले आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत प्रतिक्रिया देताना जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी सांगितले की, घटनेची सखोल चौकशी करण्यात येत असून दोषी आढळणाऱ्यांवर नियमानुसार कडक कारवाई केली जाईल. आरोग्य सेवेत कोणतीही हलगर्जी किंवा नियमबाह्य कृती खपवून घेतली जाणार नाही. दरम्यान, भविष्यात अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी जिल्हा आरोग्य विभागाकडून सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांना औषध साठा व्यवस्थापन, नोंदणी व विल्हेवाट प्रक्रियेबाबत स्पष्ट आणि कठोर सूचना देण्यात येणार आहेत. तसेच औषध व्यवस्थापनावर अधिक नियंत्रण ठेवण्याचे निर्देश देण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले. या घटनेमुळे ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून आरोग्य विभागाच्या पुढील कारवाईकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. जिल्हा आरोग्य विभाग, बुलढाणा.
सर, काल ते आदिवासी पट्ट्यातील जी वसाडी नावाची प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तिथे लाखोचा औषध साठा जाळण्याचा प्रकार झाला आहे. काय प्रतिक्रिया आहे तुमची यासंदर्भात?
मुदत संपलेली आहे.
आपली बातमी बघून मी प्राथमिक चौकशीसाठी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. प्राथमिकदृष्ट्या त्या व्हिडिओत तर दिसते की मेडिसिन जाळलेली आहे. आता ते एकतर एक्सपायर व्हायला नको होती, एक्सपायरीच्या आधीच वापरून टाकायला पाहिजेत किंवा दुसऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राला द्यायला पाहिजे होती. आणि बगर एक्सपायर झालेली पण मेडिसिन जाळल्याचं बातमीमध्ये आहे. या दोन्ही गोष्टीची आपण सखोल चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चौकशी अंती त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर डेफिनेटली कारवाई केली जाईल. दुसरं सांगायचं म्हणजे हे आउटसोर्सिंगचा स्टाफ आहे, नवीन नवीन स्टाफ आहे, यांना तेवढं नॉलेज नाहीये. त्यांच्या ज्ञानात सुद्धा आपण सुधारणा करून याच्या पुढे अशा घटना घडणार नाहीत याची काळजी नक्की घेऊ.
आदिवासी पट्ट्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहत नाहीत, गैरहजरच असतात. दोन शिपाई चालत.
दोन्ही पण वैद्यकीय अधिकारी हे कंत्राटी आहेत आउटसोर्सिंग याच्या तदर्थमधले. एक मेडिकल ऑफिसर नियमित असते, परंतु काल दुसरा जो वैद्यकीय अधिकारी होता तो इलिगली जर गैरहजर असेल तालुका हेल्थ ऑफिसरला वगैरे कुणाला न विचारता त्याच्या कंत्राटी स्वरूपाच्या सेवा आम्ही समाप्त करून टाकू.